नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि अपडेट मिळून जाणार आहे. तर सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्याच्या पेन्शन वितरणाचा जी आर आनंदाची बातमी तुम्हाला आपल्या मागील व्हिडिओमध्ये मिळालीच असेल आणि याच्यामध्ये आता अनेक लाभार्थी आपल्याला विचारत होते की थकीत अनुदान, तर सध्या या महिन्यामध्ये थकीत अनुदान येणार नाहीये, पण आपण कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की थकीत अनुदानासंदर्भात शासनाचे अधिकृत पावलं उचलण्याची सूचना त्यांना आलेली आहे, म्हणजे त्यांना आता पुढील कार्यवाही करायची आहे. तर याच्या तर याच्यामध्ये ज्यांना अजून पेन्शन येत नाहीये असे आधार सीडिंग न झालेले लाभार्थी आणि त्याच्यामध्ये मागील डिसेंबर महिन्यांपासून दोन ते तीन असतील किंवा जास्तीत जास्त जे ज्यांचा लाभ वितरित होणं बाकी होता, थकीत अनुदान बाकी आहे, तर यांची आकडेवारी करून ती सॉफ्टवेअरला अपडेट करण्याची नोटीस संबंधित जिल्हाधिकारी असतील किंवा तहसील असेल तर यांना या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना याच महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. साधारणतः हा महिना आहे तो तुम्हाला साधारणतः हा महिना आणि ऑक्टोबर महिन्याचे काही दिवस हा डेटा अपडेट करण्यासाठी जाईल आणि ज्यावेळी संबंधित जिल्हाधिकारी असेल, तहसील ऑफिस असेल तर यांच्यामार्फत ज्यावेळी हा डेटा पोर्टलवरती अपलोड होईल त्यानंतर पुढील महिन्याच्या पेन्शन वितरणाच्या वेळी संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी थकीत पेन्शनाच्या प्रतीक्षेत होते त्यांची प्रतीक्षा पुढच्या महिन्यांमध्ये म्हणजे साधारणतः ऑक्टोबर महिन्याची पेन्शन आहे ती पहिल्याच आठवड्यामध्ये मिळून जाईल. तर साधारणतः लक्षात घ्या की ज्यावेळी नोव्हेंबर महिन्याची पेन्शन वितरण होईल त्यावेळी वितरित होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. संबंधित नोटीस मिळाल्यानंतर माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर आताची ही थकीत अनुदानासंदर्भातली ही अपडेट आहे, म्हणजेच आता शंभर टक्के तुम्हाला राहिलेली मागील पेन्शन मिळणार म्हणजे मिळणार अशी अधिकृत माहिती सध्या पुढे आलेली आहे. हा पेन्शन वितरणाची घोषणा झालेली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पेन्शन जमा होईल. या संदर्भात वेळोवेळी माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे दिव्यांग लाभार्थी आहेत यांना वाढीव पेन्शन मिळणार आहे, पण त्यांना कोणतंही कागदपत्र देण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे आताची ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.